श्रीराम. आता आपण एकशे त्रेचाळीसावा श्लोक बघूया. अविद्या गुणे मानव उमजेना, भ्रम चुकले हित ते आकळेना, परीक्षे विण बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. श्रीराम. माणसाला इंद्रिये, मनबुद्धी ही ज्ञानग्रहणाची सगळी साधने उपलब्ध आहेत, पण त्यावर अविद्येचे, मायेचे, रजतमाचे आवरण असल्याने सत्य म्हणून जे काही वस्तुतः आहे ते माणूस पाहू शकत नाही. भौतिक विद्येला संत अविद्या असेच म्हणतात, कारण भौतिक विद्येतील प्रावीण्याने माणसाचा अहंकार वाढत जातो. तो प्रपंचामध्ये अधिकाधिक गुंतत राहतो. देहबुद्धी हा सर्वात मोठा भ्रम आहे. ह्या भ्रमामुळे ज्याच्यामध्ये हित आहे अशा गोष्टी लक्षात येत नाही. याच्यामुळे वासना वाढेल, बंधन वाढेल अशाच गोष्टी हिताच्या वाटतात. हा भ्रमाचा भयावह परिणाम आहे. अनेक चुकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवून जीवनाचे प्रश्न सोडवायला जातो. निवडत चुकल्याने फार मोठे दुःख वाटायला येते. वकिलाचा भरवसा वाटतो, आपल्या माणसांचा वाटत नाही. नातेवाईकांचा भरवसा वाटतो, पण भगवंताचा नाही. माणसाला विषय सुख खरे वाटते, आत्मसुख खरे वाटत नाही. मायेचा प्रभावच असा आहे. भ्रमामुळे वस्तू आणि व्यक्तीमध्ये नसलेले गुण दिसू लागतात. खरे सार नित्य गोष्टी दिसत नाही. इंद्रियाच्या क्षणिक सुखासाठी माणूस अनिश्चित गोष्टींना कवटाळतो. जय जय रघुवीर समर्थ.